अवघ्या महाराष्ट्र राज्यात दिंडे जत्रा म्हणून सुप्रसिद्ध असणाऱ्या चिंदरगावचे आराध्य दैवत आई भगवती माऊली यात्रा आणि श्री दत्त जयंती उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री रामेश्वर विविध कार्यकारी सेवा सोसायटी लिमिटेड चिंदर, सीताराम चंद्रकांत हडकर chairman, Sunil Manohar Pawar vice chairman, संचालक संजय राजाराम माळकर, दिगंबर महादेव जाधव, परेश प्रभाकर चव्हाण, रवींद्र जगन्नाथ लब्दे, सुरेश गोविंद साटम, सुरेश वसंत पारकर, सतीश सुरेश हडकर, विश्वास गंगाराम खरात, संगीता सुरेश जावकर, रश्मी रामचंद्र पाताडे, आनंद लक्ष्मण पवार, विवेक उर्फ राजू अर्जुन परब तज्ज्ञ संचालक, कवींद्र माळगावकर सचिव, श्री विलास हडपी सेल्समन, संस्थेचे सर्व सभासद आणि हितचिंतक.